केळीला सगळी औषध सोडताय, हे औषध सोडत नसाल तर कशी वाढ होईल? डायरेक्ट केंडानं सोडलं औषध की हिची वाढ आणि बुंदा जबरदस्त होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे व्हिडिओ चालू करायच्या आधी आपल्या केळीची ड्रीप बघून घ्या कुठं टाकली आपण. केळीच्या मुळ्या ज्या आहेत त्या ती बुडात राहिल्या नसते, त्या आता ती पट्यात यायला लागलेल्या आहेत त्या. म्हणून तुम्ही बेडच्या कोपऱ्यावर ड्रीप ठेवा, तेव्हा तुमचा फायदा होईल. सगळं खतं सोडायची आणि ड्रीप बुडात ठेवायचं. तर ड्रीपचं नियोजन आहे ती बदला आधी ड्रीप बेडच्या कोपऱ्यावर ठेवा, तेव्हा तुमचा भरपूर फायदा होईल. आणि खाली पानं जी आहे ती ती वर वाढ झाल्यानंतर खाली पानं पिचकूनच पडणार आहे ती. बरेच शेतकऱ्यांचं कॉलेज म्हणजे तिथे वाढ झाल्यानंतर पान आपलं खाली पडतच असतं पिचकून. आपण आज आपल्या लागणीच्या प्लॉटला मायक्रोटन इकरी पाच लिटर सोडत आहे आणि मायक्रोटनचा भरपूर फायदा येतो बरं का, की जी आपल्या वाढ जबरदस्त होती या, त्यामुळे सोडलंच पाहिजे तर बरं का. रोज रोज सोडत बसायचं नाही, योग्य त्या टायमिंगला योग्य ते शेड्यूल दिलं की नाही मग केळीची वाढ जबरदस्त होणार आहे. एक्सपोर्टला माल जाण्यापासून तुम्हाला कोणच थांबवणार नाही. आता केळीचा रेट जर सांगायला गेलं तर आता केळीचा रेट आहे पंचवीस सव्वीस रुपये आपल्या भागात तर आहे. तुमच्या भागात किती आहे कमेंट करून नक्की सांगा बरं का.